तर भाजप खासदार निशिकांत दुबेच्या या संतापजनक वक्तव्यावर आता भाजपचे मुंबई अध्यक्ष Ashish Shelar यांनी प्रतिक्रिया दिली. सरकारची, भाजपची आणि Mahayuti ची भूमिका एकच आहे, मात्र मराठी माणसावर भाष्य करण्याची गरज नाही, असं शेलारांनी म्हटलं. तर जीडीपीतील मराठी माणसाचं योगदान माहीत नसेल तर त्यांना ती पाठवण्याची व्यवस्था करू, अशा शब्दात शेलार यांनी दुबेंना घरचा आहेर दिलाय.
जी पाहिजे ती भूमिका कायद्यात बसून जरूर मांडावी.
राहुल जी बोलेंगे क्योंकि मीडिया में तरह तरह।
जी पाहिजे ती भूमिका कायद्यात बसून जरूर मांडावी, पण मराठी माणसाच्या कर्तबगारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याची गरज नाही. ज्या मराठी माणसाने या जगातला पहिला सिनेमा केला, ज्या मराठी माणसाचा किंवा एका अर्थाने आमच्या छत्रपतींनी जगातलं पहिलं, या देशातलं पहिलं आरमार निर्माण केलं, त्या मराठी माणसाच्या कर्तबगारीवर आणि त्याने दिलेल्या योगदानावर कोणीही प्रश्न विचारू नये. त्या सन्माननीय खासदार किंवा त्या खासदारांनी बिलकुल विचारू नये. आणि त्यांना जीडीपीत मराठी माणसाचं योगदान काय हे माहीत नसेल तर त्यांना आम्ही ती पाठवायची व्यवस्था सुद्धा करू.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.